आज आपण बनवणार आहोत खूपच मस्त वांग्याची रेसिपी. खूपच चविष्ट आणि एकदम युनिक स्टाईलमध्ये मसाला बैंगन फ्राय बनवला आहे. नमस्कार, एम एम पाटील किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वात आधी मसाला बनवूया. त्यासाठी वाटीमध्ये दोन मोठे चमचे धनिया पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा छोटी चमच लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे, एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला वापरू शकता, दोन तीन चिमूटभर हिंग, थोडंसं चवीनुसार मीठ घालून मिक्स करायचं आहे. तर इथे मसाला छान तयार झाला आहे. हा मसाला बाजूला ठेवूया. आता इथे मी दोन मीडियम साईजची वांगी घेतली आहेत. वांगी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत आणि मग वांगा आपल्याला मधून लांबट कापायचं आहे. तर वांग्याचे दोन भाग केले आहेत. आता वांग्याला अशा पद्धतीने मधून लांबट कट मारायचे आहेत. आणि नंतर असं चौकोनीमध्ये कट मारायचे आहेत. तर हे बघा, वांग्याला छान कट मारले आहेत. आता मसाला घ्यायचा आहे आणि वांग्याला आपल्याला हा एक चमचाभर लावायचा आहे. तर असा हाताने मसाला छान लावून घ्यायचा आहे. तर इथे सर्व वांग्यांना मसाला लावून झाला आहे आणि हा राहिलेला मसाला आहे तो आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. आता वरतून तीळ लावून घ्यायचे आहेत. आता तवा किंवा पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल मीडियम फ्लेमवरती गरम करायचं आहे आणि मग ह्यामध्ये राहतील तेवढी वांगी घालायची आहेत. तर वांग्यांना तीळ लावलेले आहेत, ते थोडेसे दाबून घ्यायचे आहेत आणि मग ह्यामध्ये घालायचे आहेत आणि वांगी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. तर तीन चार मिनिटे आपल्याला ही फ्राय करून पलटून घ्यायचे आहेत. तर लो मीडियम फ्लेमवरती तीन मिनिटे आपल्याला ही फ्राय करून घ्यायचे आहेत आणि पलटून घ्यायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला दोन तीन मिनिटे लो फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर वांगी आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायची नाही आहेत, म्हणजे वांगी असं पूर्ण गळून गेलं नाही पाहिजे. तिथे आपली छान वांगी फ्राय झाली आहे. आता ग्रेव्ही बनवूया. तर गॅसवरती पॅन किंवा कढई ठेवायची आहे, ज्यामध्ये वांगी राहतील अशा पद्धतीने आपल्याला पॅन किंवा कढई घ्यायची आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरा घालायचा आहे. दोन बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा तुम्ही इथे किसूनही घालू शकता. आणि मीडियम फ्लेमवरती सतत हलवून कांदा छान परतून घ्यायचा आहे. आणि एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तर कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. तर इथे मी दोन मोठे टोमॅटो मिक्सरमधून फिरवून ह्याची पेस्ट बनवली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, वांग्याला मसाला लावला आहे त्यामध्ये सुद्धा मीठ घातलं आहे, तर त्यानुसार आपल्याला इथे ग्रेव्हीमध्ये मीठ घालायचं आहे आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो छान शिजून झालं पाहिजे. तर तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. त्यानंतर राहिलेला जो मसाला आहे तो घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. तर इथे तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतून घेतला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे. पाणी तुम्हाला ग्रेव्ही जेवढी दाट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे आणि दोन तीन मिनिटं ह्यावरती झाकण ठेवून ग्रेव्हीला शिजू द्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता ह्यामध्ये आपण फ्राय केलेली वांगी घालायची आहे. तर वांगी छान शिजवून घ्यायची आहेत, म्हणजे वांग्याचा फ्लेवर या ग्रेव्हीमध्ये येईल. तर एका बाजूने शिजून झाल्यानंतर पलटून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि पुन्हा दोन तीन मिनिटं शिजू द्यायचं आहे.
आता आपल्याला दोन मिनटं झाकण ठेवून लो फ्लेमवरती ही वांगी शिजवून घ्यायची आहेत. इथे baingan masala फ्राय तयार झाला आहे. तर हे बघा, खूपच चविष्ट होणारा baingan masala फ्राय तयार झाला आहे. खूपच टेस्टी होते. हा baingan masala तुम्ही भात, पुरी, रोटी यासोबत खाऊ शकता. तर अशा वेगळ्या पद्धतीने आपण baingan masala फ्राय केला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.